साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब, तसेच काल कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत गडहिंग्लजचे आपले मुख्याधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये काल गडहिंग्लज शहराच्या विविध प्रश्नावर बैठक झाली. त्यात प्रामुख्याने गडहिंग्लज शहराच्या दृष्टीने एम I D सीचा विषय हा प्रामुख्याने घेण्यात आला. एम I D सीचे सर्व अधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते आणि खरोखर त्या प्रश्नाला चांगली वाचा फोडून मुश्रीफ साहेबांनी तो प्रश्न गडहिंग्लज शहराच्या युवकांच्या दृष्टीनं, स्थानिक युवकांच्या दृष्टीनं तो साहेबांनी प्रश्न मार्गी लावलेला आहे. एम I D सीच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सक्त सूचना दिल्या त्या अधिकाऱ्यांना की गडहिंग्लज शहरातील स्थानिक युवक आहे त्या युवकाच्या हाताला काम मिळावं यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी काल सूचना दिल्या. त्या संदर्भात काल अमोल मांगलेंना सूचना साहेबांनी दिल्या. त्या अधिकाऱ्यांची आम्ही उद्योग भवनला जाऊन भेट घेतली आणि त्या अधिकाऱ्यांनी मान्य करून गुरुवार दिनांक बारा वाजता कोल्हापूर येथे आम्ही त्या संदर्भात एम I D सीमध्ये जे उद्योग उद्योगपती येणार आहेत, जे उद्योग करणार आहेत त्या उद्योगपतींची बैठक आणि आपल्या इथल्या स्थानिकांची बैठक घेऊन स्थानिकांना कसा रोजगार देता येईल या संदर्भात तो प्रश्न निकाली लागेल.
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक विशेष विशेष प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश पण येत आहे. शक्तीपीठ महामार्ग जो आहे, साडेतीन शक्तीपीठ जोडणारा, तो कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा विरोध होता म्हणून साहेबांनी ती मार्गिका बदलायचा आणि प्रस्ताव दिला आणि तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे. आणि ती मार्गिका बदलून सांगलीपर्यंत रोड आला आहे. सांगलीपासून चार पदरी कोल्हापूर, त्यानंतर कोल्हापुरापासून तावडे हॉटेल जवळ एन एच फोर वरनं संकेश्वरला, संकेश्वरवरनं संकेश्वर गडहिंग्लज आजरा बादाबुवा, म्हणजेच हे गडहिंग्लज शहर पुन्हा पर्यटनाच्या दृष्टीनं जगाच्या नकाशावर येत आहे. त्यामुळे आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. या जिल्ह्याला सात हजार कोटी रुपयाचा निधी देणारे चांगले लोकप्रतिनिधी आम्हाला लाभलेत, ते आमची अभिमानाची गोष्ट आहे.
आज जनगर्जनाच्या माध्यमातून गडहिंग्लज शहराचा खऱ्या अर्थाने विकास कोण करते हे मी सांगू इच्छितो. काल सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेबांनी एक मिटिंग बोलावलेली होती. त्या मिटिंगमध्ये बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून गडहिंग्लजच्या स्ट्रीट लाईटचा जो प्रश्न प्रलंबित होता तो शंभर टक्के निकालीत लावला. तो अशा पद्धतीनं जे लाईट बिल जास्त येत होतं त्याच्याकरता पर्याय म्हणून आम्ही सुचवला एक लाईट दोनशे पन्नास वॅटचा आणि दुसरा लाईट एकशे चाळीस वॅटचा, जेणेकरून आज गडहिंग्लज शहर अंधारात राहिलेलं आहे ते अगदी दीपोत्सवासारखं उजळलं पाहिजे अशा पद्धती ही भूमिका ठेवून सूचना दिल्या संबंधितांना. आजच त्याच्यासाठी ट्रान्सफॉर्मर बसतोय, उद्या त्याचं मीटर बसतंय आणि येत्या तीन चार दिवसामध्ये गडहिंग्लज शहरातले सर्व स्ट्रीट लाईट लागून ते मार्गी लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे एक सगळ्यात मोठं जे स्टेडियम आम्ही म्हणतो वडारजे रोडला, त्याचं काम चालू आहे, तिथे झाडं तोडायचा विषय होता तोही निकालीत काढला. भविष्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करून तिथं गडहिंग्लजमधल्या सर्व खेळाडूंना अतिशय सुसज्ज असं ग्राउंड, चारशे मीटरचा ट्रॅक, फुटबॉलचा ग्राउंड, हॉकीचं ग्राउंड आणि इतर सर्व खेळाच्या सुविधाचं ग्राउंड हे तयार होणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय काल माननीय मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी होते, सर्वच अधिकारी बोलत अशा त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं मी जनगर्जनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहराचा विकास व्हायचा असेल तर भविष्यकाळामध्ये गडहिंग्लज नगर परिषदेवरती मुश्रीफ साहेबांच्या विचाराची व महायुतीची आणि राष्ट्रवादीची सत्ता येणं गरजेचं आहे. हे समाजानं आणि नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये लाईटचा बोजा जो आहे बिलाचा तो नगरपालिका पळू नये म्हणून लवकरात लवकरच गडहिंग्लज शहरात जे जागा उपलब्ध झाल्याच्या नंतर जवळजवळ पंचवीस ते तीस किलो वॅटचा सोलारचा प्रोजेक्ट हा नगरपालिका कार्यान्वित करणार आहे. त्याच्याकरता मुश्रीफ साहेब निधी उपलब्ध करण्यात द्यायचं निश्चित ठरलेलं आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.